लग्न जमवणाऱ्या दलालांनी स्लॅब टाकले. लग्न जमवत नाही पैसे, इकडून 50 इकडून 50, हलके हाती 1 लाख. सोमवारी लग्न झालं, मंगळवारी खंडोबा झाला, बुधवारी जे नवरी गेली, आली नाही. आली नाही म्हणजे तिच्या पहिल्या नवऱ्याच्या घरी गेली. तो मोकळा झाला ना आमच्या बोकांडी आला. खरं आहे का खोटे बोला? आणि अजून थांबा, ते मी 10 वर्षापूर्वी बोलत होतो, रक्ताची नाती संपली, संपले. बाप मेल्यावर बहिणीने खाते फोडायला जेवढे भाऊ जाम केले तेवढे यमाने केले नसते. यम परवडला यम, पण बहीण परवडली नाही. काय मध्ये तुमचं या दिसत्यात अशा फक्त घेतलं एवढे.